नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे ज्ञानेश्वरी शिवाजीराव देशमुख. मी आता सहावी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. तर मित्रांनो, मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे चतुर कोल्हा वेंधळा बोकड. या पुस्तकामध्ये एक गोष्ट घडलेली आहे. ती गोष्ट खूप सुंदर, खूप छान आहे. ती गोष्ट या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. या पुस्तकाचे लेखक आहेत मी रमया पाटील. ही गोष्ट इतकी सुंदर आहे, ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. एक कोल्हा होता. तो कोल्हा इतका घाईघाईने काम करत असे. पाणी पिताना सुद्धा घाई करत असे, जेवताना सुद्धा घाई आणि खाताना सुद्धा, म्हणजे तो इतका घाई करत होता. तर एके दिवशी त्याला खूप तहान लागली होती. खूप मोठे ऊन असल्यामुळे त्याला कुठेही पाणी मिळेना. मग तो एका झाडाच्या खाली येऊन बसला आणि त्याला तेथे एक विहीर दिसली. त्या विहिरीमध्ये त्याने वाकून बघितले तर त्याला त्या विहिरीमध्ये खूप पाणी दिसले. मग त्याला वाटलं, आपण या विहिरीमध्ये उडी मारावी. मग त्याला खूप तहान लागली होती. मग त्याने त्या विहिरीमध्ये उडी खाल्ली. त्या विहिरीमध्ये उडी खाल्ली. मग त्याने ते पाणी पिले आणि मग तेथे एक बोकड आले. ते बोकड, त्याला पण तहान लागली होती. ते एका याच्यातून सुटून जंगलामध्ये आला होता. मग तो कोल्हा त्या बोकडाला म्हणाला की तुला पाणी प्यायचे आहे का? मग तो बोकड म्हणाला, मला पण खूप तहान लागली आहे. मग तो कोल्हा म्हणाला त्याला की तुला जर पाणी प्यायचे असेल तर विहिरीमध्ये उडी खा, मग खूप गार पाणी आहे. मग त्या बोकडने पण त्या विहिरीमध्ये उडी मारली. विहिरीमध्ये उडी मारल्यानंतर त्याने ते गार पाणी पिले. पण मग कोल्ह्याला जाण्यासाठी मार्ग होता, पण बोकडला जाण्यासाठी मार्ग नव्हता. बोकड वर चढू लागला, पण त्याला काही चढताच येईना, कारण तेथे पायऱ्याही तेथे गजही नव्हते आणि पायऱ्याही नव्हते. मग कसं करावे असे कोल्ह्याला बोकडाला वाटले, पण त्याला काही चढता येईना. मग कोल्हा म्हणाला की तुला मी असं करते, मी असं करतो की तू असा उभा राह, मी तुझ्या पाठीवरून वर जातो आणि एक दोरी घेऊन येतो आणि मग तुला वर वर काढतो, असं म्हणाला. मग बोकड खाली उभा वाकला आणि मग त्यावरती कोल्हा वर चढला आणि मग तो विहिरीमधून बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर कोल्हा बोकड विहिरीतच होते. ते बोकड खूप रडू लागले, पण मग बोकडाला काही चढता येईना. आणि मग कोल्हा दोरी काही सापडेना. कोल्हा तिथेच बसून होता. कोल्हा पाहत होता आणि जो बोकड होता तो बोकड खूप रडत होता. मग कोल्ह्याने एक दोरी बघितली, पण त्याला कुठेही दोरी सापडली नाही. मग त्याला एक दोरी दिसली. ती दोरी घेऊन तो जात होता, पण त्याला वाटले आपण याची मदत कशाला करायची, त्याने तर आपली मदत केली, पण आपण कशाला करायची, तो त्याच्या मनानेच तर विहिरीमध्ये पडला असं म्हणत कोल्हा असा म्हणत होता. पण कोल्हा त्या बोकडाला म्हणत होता की आता मी कसं, मला काही दोरी सापडत नाही, मग मी कसं करू. त्याने बोकडाला खोटे बोलले. त्या बोकडाला खूप भूक पण लागली होती. त्याने पाणी तर पिले होते, पण त्याला इतकी भूक लागली होती, पण त्याला काही सुचेना. मग बोकड वरी चढण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही वर चढता येत नव्हते. मग त्याला वाटले आता कसे करावे, आता तर आपल्याला वर चढता येत नाही. मग तो कोल्हा आला आणि म्हणाला, अरे तू उगीच विहिरीमध्ये उडी खाल्ली, का खाल्ली उडी? तो बोकडाला म्हणत होता. मग बोकड म्हणाला की तूच तर म्हणाला ये पाणी गार आहे, तुला तहान लागली आहे ना, म्हणून बोकडाने ते त्याला काही चढता येईना. मग तो बोकड तिथेच थांबला होता. मग कोल्हा तर बाहेर पडला होता. म्हणून चतुर कोल्हा आणि वेंधळा बोकड या पुस्तकाचे नाव आहे. धन्यवाद.